बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक मोबाईल रेकॉर्डिंग समोर येत आहे.
हा सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला सर.
कुठे आहेत सर?
परळी या ठिकाणी बोगस मतदान झाल्याचे येथील अधिकाऱ्यांचे
बीडला आलोय आज.
बरं बरं बरं.
म्हणणं आहे. तर पाहूया पत्रकार आणि
बोला, काय म्हणता?
काय नाही, मला
अधिकारी यांच्यामधील हा संवाद.
व्हिडिओ टाकला हो आता गीते साहेबांनी,
हो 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 हो
बबनराव गीते.
हो हो हो.
काय नेमकं?
काय, आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्याने सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं, ते गेल्या.
हम्म.
गपचे बसा म्हणले, काय करा तुम्ही गावाच्या पुढं?
कोणतं गाव?
हा,
कोणतं गाव?
हळम हळम.
हळम, गेवराई.
हळम नाही, परळी. हळम तालुका परळी, धर्मपुरीच्या बाजूला.
अच्छा अच्छा. तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात?
ते गावाले.
म्हणजे कोणता समाज होता काही?
वंजारी समाज, वंजारी समाज टोटल. धनंजय मुंडे 2-3 फोन आले ते.
या.
हा, दोन व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमच्या, तुम्ही कार्य पुढं काय तुमच्यावर कारवाई करू, असं करू, तसं करू, केंद्र अध्यक्षाला म्हणत होते.
बापरे. मग आता
हा, तर शिव्या हे दिल्या, त्या लेडीजला बोलले, केंद्र अध्यक्षाला शिव्या दिल्या. तुम्ही ऐकलं असेल ना, बघा ना, शिव्या दिल्या आहेत ना.
नाही, ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला.
मग त्यांनीच दिलेत ना मग.
तर ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्यांनी घेतलं होतं?
गाववाल्याने
म्हणजे वंजारी समाज समजा लोकांनी.
हा, वंजारी समाजाच्या लोकांनी, टोटल वंजारी समाज आहे तिथं.
किती किती मतदान झालं एकूण?
तिथं झालं मतदान 788.
788 समजा बोगस.
930 पैकी 788 समजा नाही म्हणता येणार, तर 300 350 बोगस झालं, बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होतं.
हा. अच्छा अच्छा अच्छा. नंतर नंतर समजा बोगस.
11, 12च्या 12 वाजेपर्यंत रेग्युलर चालू होतं, त्याच्यानंतर ते गावाला ऐकच नाही गेले.
हा.
धनंजय मुंडे 2-3 फोन आले.
म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का?
हा, केंद्र अध्यक्षाला फोन आले, ते त्याला म्हणले व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तुम्ही कुठं कार्य काय मी बघून म्हणले, माझ्याकडे आहेत मग माझ्या ताब्यात आहेत, बघू म्हणलं काय आहे.
हा.
तर मग आम्ही म्हणलं आमचा काय संबंध आहे म्हणलं, तुम्ही काय जर निवडून आले म्हणजे बाप्पा निवडून आले तर आम्हाला काय संबंध आहे, आम्ही कर्मचारीच म्हणलं.
कर्मचारी बरोबर आहे. हो.
मग ते गाववाले म्हणले आम्हाला तुम्हाला तुमच्या बाहेर निघू देणार नाही, तर असं करू तसं करू. पोलीसवाले बोलले, पोलीसवाले धनंजय मुंडे शिवाय देऊन हाकलून दिले आहे PIला.
या.
हा,
मग लय चालू हो कटर तिथं.
आता कायच बोलता येणार साहेब तिथं, काय सांगा तुम्हाला. ते लेडीज ढसा रडायला लागली पुन्हा.
हो, लेडीज बी होती ना राव तिथं बुथवर.
ते नंतर गेल्या नंतर पुन्हा लेडीज ढसा तटा. मग आम्ही म्हणलं तुम्हीच बदल करा, पण आम्ही तर काय बसा, आम्ही तर जातो निघून, तुम्हीच करा म्हणून काय करायचं.
बापरे.
आवाजच करू द्या तिथं, काय सगळं वंजारी समाज एक झाला तिथं.
मला मग टोटल बोगसच झाला म्हणायचं काय समजे.
परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे.
परळी तालुक्यात ना?
हो.
हा हा.
त्याच्यामुळे बजरंग बाप्पांनी तक्रार नाही केली आयोगाकडे, इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा, ते तर आधीच केलेली होती ना तक्रार.
हा, मग ते म्हणजे हे तिथं आलते ना पप्पा दुसऱ्या एक बुथवर, धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
तिथं पण असं चालू होतं.
बापरे.
हा, त्याच्यामुळे ते तक्रार केली ती पप्पाने तिकडं आयोगाला, इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा, आता ते आता व्हिडिओ बघितला मी, व्हिडिओ आलेला होता गीते साहेब.
हा, आहे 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 व्हिडिओ माझ्याकडे बी आहे तो.
हो हो, मी तुम्हाला टाकला ते, मी म्हणलो यार इकडे आपले माजलगावचे कसं काय हो तिकडं, पण ते
इलेक्शनला ड्युटी आलती ना परळी तालुक्यात.
हा, मग तर काय बघायच काम नाही संपूर्ण.
आता
आता परळीमध्ये समजा 90% तर बोगसच झालं समजा.
बोगस बोगस, पूर्ण पूर्ण बोगस आहे 90%.
बापरे.
आता सगळे माणसं एवढे कदरलेत, जेवढे ड्युटीला होते परळीला, ते म्हणले आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली, डायरेक्ट कलेक्टरच्या ऑफिसमोर उपोषणाला बसायचं, ड्युटी जायचंच नाही तिकडे.
हो. नाही काय करणार
आता ते मारायला भेट नव्हते ते डायरेक्ट.
बापरे. वंजारी समाज.
हा, काय करा तू वंजारी समाज पूर्ण.
आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं?
मतदान अधिकारी 2.
बाबा, मग तर तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं.
नाही नाही, केंद्र अध्यक्ष मेन असतो, त्याच्यानंतर मतदान अधिकारी एक, त्याच्यानंतर सहाय्यक असतो, त्याच्यानंतर मग 2 आणि 3 त्यांच्या हाताखालचे असतात.
केंद्र अध्यक्ष कोण? हो. हा, काय बाबा.
आता काही विलाज नाही, काय करत आता मरण्यापेक्षा मग काय करायचं करा भाऊ, आम्ही गपचूप बसतो. आम्हाला उद्या काय मुळे कोणी तर आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला रूमच्या बाहेर निघू दिलं, काय करत आम्ही तरी.
बापरे. तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही?
आता कंप्लेंट केलं धनंजय मुंडे दोनदा तीनदा फोन आले, काय कंप्लेंट करा?
बरं आता
केंद्र ते ऐका ना, ऐका ना, केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो, केंद्र अध्यक्ष मी काय होता तो, त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं, काही बोलायला मी काय त्याला म्हणलं आपण साईड करू, की असं नका करू म्हणलं, आपण गुंतून म्हणलं ते हो म्हणलं.
अरे अरे. आता सर कसं होणार माहिती का, गीते साहेबाचा व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने, आता मी नाही व्हायरल केलं की ते काय म्हणते की यार हे ह्यांचा काहीतरी आहे घोटाळा, बरोबर ना?
हो हो हो, नाही करा, बिंदास करा, बिंदास करा, काय अडचण नाही, आपलं काय रोल नाही, बिंदास करा, काय अडचण नाही काय.
हा, नाही नाही सर, मी काय आपलं कसं चालतंय थोडं, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं मी.
नाही नाही, काय अडचण नाही, आपला काय रोल नाही, काय नाही. आता जसंही नाही का
हो, नाही नाही, बाय चान्स तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ तर व्हायरल होणारच.
होणार 100% झालंय जवळपासून.
हा, तर तुम्हाला असं विचारलंच त्यांनी तर मग तुम्ही काय बोलता समोर?
हेच तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार. आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या, हे गेल्या, पुन्हा ते धनंजय मुंडे 2-3 फोन आले आम्हाला, घेणे बिना आम्ही काय करतो, आम्हाला रूमच्या बाहेर निघू देत नव्हते म्हणून आम्हाला. आम्हाला साहेब तुम्हाला सांगतो का, लगेला पण उठू दिलं नाही 3 वाजेपर्यंत, 6 ते 3 लगेला पण उठू दिलं नाही.
आणि हा हा, मला लयच खतरनाक झालं ना मग तिथे खेळ.
एवढं भयानक झालं, काय सांगा तुम्हाला.
आणि बाय चान्स समजा समजा चौकशी लागली बी एकदा, तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट का म्हणून केली नाही त्या संदर्भात, तुम्ही काय म्हणता मग?
हां हां, आता PI ला शिवाय देऊन हाकलून दिलं, आमचं काय चालणार तिथं कंप्लीट करायला?
बापरे.
आता PI मोठे का आम्ही मोठे? PI मोठा ना आमच्या तरी.
हो ना हो ना, किती केलं तरी ते मोठेच ना.
आता त्याला शिवाय दिलं तर त्याला डायरेक्ट धनंजय मुंडे तर बापाचं पुस्तक म्हणले नीट तुला म्हणलं बघतोय कसं.
अरे बापरे.
तसं म्हणलं तर आम्ही काय म्हणणार? बरं कंप्लेंट करणार कोण असो, केंद्र अध्यक्ष मेन असतो, त्यांनी कंप्लेंट करायला पाहिजे ना.
हो, केंद्र अध्यक्ष मेन असते, बरोबर.
आता तेच काय करीत नाही आम्ही तरी काय करणार?
हो ना हो ना.
त्याला सांगितलं आम्ही करू करू नाही म्हणलं, मला काय घेणं नाही काय नाही, झालं ते वजन काय घेऊन देणार बघू काय पुढच्या काय होतं. म्हणलं मग घाला ते तुमच्या, आम्हाला काय करायचं?
हो ना.
आम्हाला आम्ही तुमच्या डोकं केंद्राचं ढकलून देणार. मेन ते आहे बॉस असतो ते चालू ह्याचा अध्यक्ष बुथचा.
हम्म. मग हे अशी चिटिंग लई केली, मग चिटिंग केल्यावर मग काय ते कमळच येत आहे मग काय.
हो, परळी तालुका मी सांगतो पूर्ण कमळच आहे.
हा मग काय असं असले.
परळी तालुका वगळता, परळी, आष्टी, पाटोदा हे तीन तालुके वगळता बाकी सगळे तुतरी आहे, बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल.
हा हा, ते इकडे तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते.
डायरेक्ट जातीवाद केला होता, लई जातीवाद केला माहिती आहे का? आवाजच करू देणार ते. पुन्हा मग मतदान संपल्यानंतर पेटे निघाल टायमाला मग बस येऊ सर, मग पुन्हा काय म्हणले साहेब, म्हणलं आतापर्यंत घटना होतो कधी, पण ते जरांगे पाटलांनी काय केलं, जातीवाद केलं, उभी मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणले.
हा.
आम्हाला सगळं सांगितलं, आम्ही सभा घेतली म्हणले सगळे साहेबांनी, ह्यांनी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून.
नाही नाही आता
आम्हाला तुम्ही करा म्हणलं मान्य, पण आमच्या जीवावर पोटावर नका मारू, पाठीवर मारा, आमच्या पोटावर कशाला मारता म्हणलं, आम्ही शासकीय नोकरीत म्हणलं.
आम्ही काय बाबा, आम्ही कर्मचारी माणसं आहेत, पण तुम्ही हो ना, तुम्ही काय करा, समधीने एकजूट होऊन टाकायचं होतं म्हणा मतदान.
हो हो, ऐकतच नव्हती.
तुम्ही तुमचं कसं हे, पण ते असं करा नाही पाहिजे होतं ना बुथवर ताबा.
आता ह्यांनी बुधवारचा वेगळे घेत बघून किती आले तेवढ्यात, त्यांनी बघितलं आता मतदान करायला तुम्ही आलात समजा,
हो हो.
तुमच्या घरचे आले आणि त्यांनी फक्त शाही बोटाला लावली निघून गेले, मतदान दुसऱ्यानेच केलं तिकडं.
हम्म.
आणि ते बघितलं बबन किती, मग ते लगेच चिडायला मला म्हणलं असं, म्हणलं मला काय माहिती ते केंद्राचे बदली त्यांना बघा म्हणलं बोला तुम्ही.
बापरे. हा
मग माझ्याकडून केंद्राचे बोललेले ते एवढे मध्ये बघितलं का आधी मला म्हणले ते लेडीजला बोलले, लेडीजला बोलले, नंतर मला बोलले.
बरोबर, तुम्ही तुमच्या भरोश्यावर हा हा हा
मग मी त्यांना पेन म्हणा होते केंद्राचे तर त्यांना बोला तुम्ही काय तर.
बरोबर. हो.
मग त्यांना बोलले, त्यांना शिवाय दिलं, हे केलं ते केलं.
हा
त्यांचं काय चुकलं नाही, त्यांचं बरोबर. पण गीते साहेबाचं कशामुळे माहिती आहे का, आता मतदान लेडीजचं मतदान जेंट्स करतो इथं बसलेला, लेडीजचा इकडून इकडं, मग त्यांनीच त्याला मतदान कोणी केलं सांगा म्हणून, त्यांचं काय चुकलं?
हा हो. नाही ना, बरोबर आहे. कारण आता विचार करा, फक्त साई लावून मतदान दुसरंच करताय जणू, मग काय ते चुकीचं आहे ना. मग गीते साहेबाचं बरोबर आलं.
एक स्पेशल माणूस बटन दाबा बसलेला होता स्पेशल.
हो.
तिकडे माणसाला जायचंच ना दुसऱ्या कोणी.
मी ते बाहेर बघितलं, बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहारला, ते तिथं आपल्या <laughs> बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर, आयुष्यात मी असं ऐकलं नाही.
बिहारला नाही, आता मी स्वतः तिथं उभा होता, मी पुरावा, मी खोटं बोलणार नाही.
म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस आणि ते सही लावा, ते जे जिथं मतदान आहे ते मतदान करतच नव्हता, दुसरंच करत होता समजा.
ऐका, जेंट्स येऊ लेडीज येऊ, आधार कार्ड घ्यायचं, ते आधार कार्डचा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला.
हा हा
मग आम्ही उठून चाललो तेव्हा मग म्हणलं का आमच्या पोटावर मारू नका म्हणलं, आम्ही शासकीय नोकरी म्हणलं, आम्हाला पुरावा तर लागेल ना काहीतरी आयोगाला द्यायला.
बरोबर. हो हो हो
मग त्याच्यानंतर मग धनंजय मुंडेला फोन करून मग धनंजय मुंडे दोनदा सुद्धा फोन केले, म्हणलं साहेब करा तर पण काय करा, आम्हाला घेऊन देणार म्हणलं तुमच्याकडून, आम्हाला पंकज आलं तरी काय घेऊन देणार नाही, बाप्पा आले तरी आम्हाला घेऊन देणार नाही, फक्त आम्हाला प्रोसेस चल द्या.
बरोबर. हो.
मग ते I कार्डाचे, आधार कार्डाचे लास्ट नंबर, मतदान कार्डाचे लास्ट नंबर, बँकेचे पासबुक तेव्हा आम्हाला दिले आणि शाही लागून लगेच निघून जायचं, दुसरे लगेच बटन दाबायचं बसलेले.
हम्म. अरे यार,
असलं बेकार होतं
लयच अवघड.
आम्हाला, असं बांधून टाकल्यासारखं होतं आमचं. जेवाय 3 वाजेपर्यंत लगेच उठतील नाही 3 वाजेपर्यंत बघा म्हणलं, जेवायचं लांबच राहिलं
टोटल समजा परळी तालुक्यामध्ये समजा जितके बूथ होते तेवढे तेवढ्या ह्याच्यामध्ये असंच केलं का त्यांनी?
सगळं. आता आमचं हळम धर्मपुरी तिथं तर फुल झालं, आता बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं तसं ना.
हो, झालंच असणार, कारण परळी म्हणल्यावर.
मग परळीमध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचोच ना, सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, हे आतापर्यंत एवढा त्रास कधीच झाला नाही म्हणजे टोटल गावात झालं ते सगळं.
हो हो हो. मला गेवराईन बी फोन आलता बरं का सर.
हां हां हां.
इकडं दुसऱ्या दिवशी पेट्या 10 वाजता सकाळी जमा झाले जणू, रात्रभर नाही.
काय माहिती आता ते फार ह्याच्या धर्मपुरीच्या मेळ्या किती वाजता आले? 11 वाजता आले रात्री.
रात्री.
हो. काय आता मग काय करत विलाज नाही, जे होईल ते होईल, आपल्याला काय करायचं. केंद्र असे जिम्मेदार असतं ते केंद्र असे काम ढकलून तुला सांगितलं तर आम्ही करतो नाही ऐकलं.
नाही बरोबर. तुम्ही काय त्याच्यामध्ये तुमचं काय, फक्त तुम्ही दिसलात मधात.
हा मग आता मग डीपमध्ये असणार जिथं आपल्या नोकरी तिथे जावंच लागेल ना आपल्याला.
हा, त्याच्यामुळे मी म्हणलं यार ह्या सर आपले दिसायलेत, त्याच्यामुळे मग एकदा फोन करून विचारा मी नेमकं काय झालं, काय घटना घडली.
नाही नाही पप्पूचा फोन आला होता ना.
अच्छा का?
हां, त्याला तिकडून आलो तेच सांगितलं असं झालंय भाऊ तिथं.
हम्म हम्म हम्म.
मला आपण काय जिम्मेदार नाही म्हणलं, जे मेन जिम्मेदार त्यांच्या नाही मारू, गावाने सगळं ताब्यात घेतला, आम्हाला मारू घराघरून ते बाहेर निघू देऊ नाही. दीपा मॅडमला फोन लावतो कलेक्टरला, हे तुतारीला मतदान करायला म्हणून आमच्यावर आरोप घ्यायला लागला तिथलं गावघरी माणूस. आता काय म्हणत म्हणत काय करावं.
तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त, तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारीले मतदान करा असं म्हणाले.
हा हो हो गावातले माणसं करायले, हे कर्मचारी तुतारीला मतदान करायला मला लागले. म्हणलं आमचं काय समज आहे, आम्ही काय आम्ही बसलेलो तिथं, आम्हाला म्हणलं जसं जसं बसा गपचीप बसा म्हणले, काय ते प्रोसेस तोडल्या म्हणलं जसं आहे तसं आम्ही जसं मारतो ना ऐका ते माणूस मुंबईत जरी असला त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा, लिहून घ्यायचे 4 आकडे आणि चला ह्याला मतदान करू द्या म्हणायचं, ते त्याचा भाऊ ह्याला करू द्या म्हणायचं.
तुम्ही हो. हम्म. हो हो. काय म्हणजे ते
नाही केलं का म्हणजे नाही केलं तर मग बघा मग तुम्हाला सांगितलं नाही म्हणून तुम्हाला रूम ते बाहेर निघू देत नाही, तिथं खतम करू टाकू म्हणून.
म्हणजे मतदान करायला ते माणूस बी नसायचा.
हा आता समजा तुम्ही मंगरुळला राहतात, तुमचा भाऊ राहतो पुण्याला, आता तुमच्या भावाचा आधार कार्डचं 4 नंबर लिहून आणले, हे माझा भाऊ इथं मतदान करू द्या मला, नाही करू द्या बघा मग खतम करून टाकायचं रूममध्ये, बाहेर पण निघू द्या नाही सगळे गावाचे.
हो हो. पुण्याला. हो.
एवढं बेकार चालतं काय सांगा तुम्हाला.
काय आता कसं माहिती आहे, आम्ही तर आत्मभूत मधलं काय आम्हाला फक्त ऐकलं होतं आम्ही, पण तुम्ही स्वतः आतमध्ये.
नाही फक्त आता आम्ही मी स्वतः आहे तिथं, मी आत्म स्वतः होतो ना.
हो ना, कारण तुम्ही अधिकारीच होता त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही स्वतः बघितलं म्हणल्यावर काय लय अवघड झालं.
मग काय लयच अवघड होतं, लय अवघड होतं ते. बिल्डच्या नंतर ढसा ढसा लेडी पुन्हा तिचं नातं SP तिचा भाऊ दीर
हा
कुठंतरी आता नवीन लागलाय, त्याला फोन केला.
हा
मग त्याने हिला लेटर अर्ध्या घंटा रिटर्न फोन केला. म्हणजे जरा सगळं गेलं म्हणजे चालले म्हणजे, पण ते त्रास दिले म्हणजे भरपूर. काय करावं म्हणलं आता,
काय नाही, 100% काय कमळच लागतंय मग काय असं म्हणल्यावर.
त्याला इलाज नाही. कमळ फक्त परळी तालुक्यात चाललंय, बाकी दुसरीकडे कमळ कुठंच नाही चाललेलं. आणि चाललं असेल तर गेवराई थोडंफार चाललं असेल लक्ष्मण पवारमुळं.
हा नाही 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 नाही, गेवराई बी नाही चाललं. आमची मित्र कंपनी ना गेवराईला, तर त्याने सांगितलं.
हां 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 कारण लक्ष्मण पवारचं गेवराई चांगलं आहे ना जरा.
हा नाही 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 नाही, काय सांगितलं जणू लक्ष्मण पवारला की म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले, काय काय बोलायचं तर तुम्हाला आम्ही तुमच्याशिवाय दुसऱ्याचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही, फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका, असं म्हणले जणू लोक.
हां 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 हां. नाही तिथं काय झालं ते पंकजा ताई एक धनंजय मुंडे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक बूथला त्यांचे 2-2 3-3 फोन होते.
बापरे.
हा
लय.
अवघड. बबन किती तुतारीचे माणसं, त्याने ते बघितलं बोगस मतदान झालं, त्याने ते शिव्या दिल्या.
हो ना हो ना हो ना.
मग
नाही नाही बरोबर ते आता चुकीचं होईल तर माणूस.
त्यांचं काय चुकलं बरोबर त्याला आपली समज आहे ना, त्यांचं बरोबर आहे. त्याने काय केलं ते चुकीचं काय केलं ना, बरोबर सांगितलं त्यांनी, तुम्ही काय केलं सांगा म्हणजे काऊन बसलात. आता त्याला म्हणलं हे गावाला आम्हाला शब्द बोलत आम्ही तरी काय करा म्हणजे आम्ही काय करा, तुम्ही तक्रार करा, तक्रार करायला एसपीला त्याला सगळ्या शिव्या देऊन हाकलून काढलं, आम्हाला काय करणार?
बरोबर. हो तिथं तुम्ही डायरेक्ट PI ला शिव्या देऊन हाकलून लावलं म्हणल्यावर तुमची काय
ते आहे ना ते ऐका ऐका ना, दुसरा माझ्यापाशी दुसरं बूथ होतं नाही दुसरं, आमच्या दोन बूथ त्याच्या गावात.
हा हो हो
एक बूथवर असंच एक माणूस पोरग बसलेलं बटन दाबायला, तर ते PI आला बरं का, त्याला म्हणलं त्या बापाचं बुद्ध का म्हणले तिथं असं बसायला मतदान करायला.
हो या
PI म्हणला हा त्याला पोराला, तर PI त्या पोराने काय केलं लगेच ते कुठे मित्र कोणी असेल त्याच्या गावातला, त्याने लगेच धनंजय मोठ्याला फोन, धनंजय मोठ्या लगेच PI म्हणले माधवच्या तुला राज्य का म्हणले तिथं नीट करते चालू ती ते माझ्या घालून दुसरीकडे तिथून, नाही तर बघ म्हणले सांगितलं नाही
हो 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 हा हो हो. अरे बापरे. हा बघा बरं PI ला असं म्हणल्यावर मग काय.
असं म्हणलं तर आम्ही कोणात मग
नाही नाही तुमची मग हेच होणार ना तरी.
जाऊ दे मग काय करत हो तर काय व्हायचं आपलं काय अडचण नाही, आपलं काय लोन नाही काय नाही आपलं.
हा नाही नाही मग नाही नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं दिले तिथं काय होईल कसं होईल.
हा जे आता समोर जिथं घडलं तेच सांगणार मी, काय थोडं दुसरं चुकीचं सांगणार काही.
नाही नाही बरोबर आहे.
हा आहे की नाही? चालतं. आता आलोय मग माझा मला 3 वाजता पप्पाने फोन केला तर आम्ही तेलगाव होतो, वरवरी होतो.
अरे बरं बरं बरं. मला काय झालं माहिती का, आत्ता व्हिडिओ टाकला तर मी झोपलेलो होतो, मग नंतर बघितलं यार गीत बबन साहेबाचा नंबर कसं काय मला हे आलो, तर बघितलं मी त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही दिसायल्यात.
हां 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 हो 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 हां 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 मला कॉन्टॅक्ट केला लगेच.
मी त्यांना रिप्लाय दिला नाही काही, व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला पाठविला. हा मी म्हणलं नेमकं आहे काय बाबा हे.
हां हां
मला काय झालं एका पत्रकार मला सांगू लागले बरं का, बूथवाले ना म्हणले, बूथवाले हे ते भैया साहेबाचे हे आहेत म्हणले आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा.
नाही नाही बरोबर ते बरोबर आहे, त्यांचं काही चुका नाही. त्यांचं हा हा हा.
मी म्हणलं गेवराईचा नसेल म्हणलं.
नाही नाही, परळीत हळमचा हेडे, हळम तालुका सडेगाव हळम म्हणून गेवराईपासून गंगाखेड रोडला 15-20 किलोमीटर.
हळम, हळम ना?
हा, हळम हळम तालुका परळी वैजनाथ.
हळम गाव, बरं बरं.
हा, धर्मपुरीच्या बाजूला आहे.
काय चालतंय, काय नाही, तेच विचारण्यासाठी फोन.
हम्म हम्म हम्म. चालतं चालतं चालतं, ओके ओके.
हो हो, ठेवू सर.
हो हो, ठेवा.